महाबोधी महाविहार गैरबौद्धांच्या ताब्यात असल्याने तात्काळ महाबोधी विहार बौद्ध धम्म भंतेजींच्या ताब्यात देण्यात यावा या मागणीसाठी नंदुरबार शहरातून विविध सामाजिक राजकीय संघटनांकडून मोटरसायकल प्रदर्शन रॅली काढण्यात आली. रॅलीने नंदुरबारकरांचे लक्ष वेधले. संपूर्ण भारतात पाच टप्प्यातील आंदोलनाचा आज तिसरा टप्पा पार पडला. तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. त्यानंतर आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी धरणे प्रदर्शन केले. आज बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शन रॅली काढण्यात आली. यानंतर नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जेल भरो आंदोलन करण्यात येणार असून एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारत बंदचा इशारा देण्यात आला आहे. रॅलीत बुद्ध आंबेडकरी सेवानिवृत्त संघ, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, संकल्प निर्माण फाउंडेशन, आरपीआय एकतावादी गट, गवई गट, कटारे गट, फाईट ग्रुप अशा विविध राजकीय सामाजिक संघटनेच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनात सहभाग नोंदवला. Thirty nine news, Nandurbar.
Mahabodhi Mahavihar temple act एकोणीसशे एकोणपन्नास रद्द. महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नास टेम्पल ऍक्ट.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र कार्यांना आणि विचारांना आपण प्रथमतः त्रिवार वंदन करतो. आपण या ठिकाणी प्रदर्शन रॅली काढलेली आहे. बिहार येथील जे महाबुद्ध विहार आहे, या महाबुद्ध विहारामध्ये ब्राह्मणांचं वर्चस्व आहे किंवा त्यांच्या ताब्यात आहे, तर तो ताबा त्यांच्याकडनं काढून तो बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावा, हा आमचा या ठिकाणी सांगण्याचा महत्वाचा उद्देश आहे. कारण चर्चमध्ये सगळ्या चर्च लोकांचं ट्रस्ट किंवा व्यवस्थापन असतं, मुस्लिमांचं सगळ्यांचं त्या ठिकाणी मशिदीमध्ये मुस्लिमांचं ट्रस्ट आणि व्यवस्थापन असतं, हिंदूंचं ट्रस्ट त्यांचं हिंदूंचं असतं. म्हणजे सगळ्या धर्माचं ज्यांच्या त्यांच्या धर्माचे लोक ट्रस्टमध्ये असतात, व्यवस्थापनामध्ये असतात. मग त्या बुद्ध विहारामध्ये, या महाबुद्ध विहारामध्ये ते बुद्धिस्ट सोडून किंवा बौद्ध सोडून बाकीच्यांना त्या ठिकाणी घेण्याचं कारणच काय, हा मोठा प्रश्न आहे. एकोणीसशे एकोणपन्नास ला जो कायदा केलेला आहे तो चुकीचा आहे, तो रद्द करण्यात यावा ही आमची मागणी आहे. आणि त्या बुद्ध विहाराचं संपूर्ण ट्रस्ट किंवा व्यवस्थापन हे बौद्धांकडे देण्यात यावे, आम्ही अशा शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो आणि याचं ताबडतोब याच्यावर निर्णय घ्यावा ही आमची विनंती आहे. एवढंच बोलतो. जय भीम, जय संविधान.
जय आदिवासी, जय मूल निवासी. आज आपण शांततेने रॅली काढली आणि महाबुद्ध महाविहार ब्राह्मणाच्या मुक्तीतून मु- मुक्त करावं असे आमचे राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि राष्ट्र आदिवासी संघटनेचे बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क आणि बुद्धिस्ट सोसायटी जेवढे बुद्धिस्ट संघटना आहे या संघटनेच्या आम- राष्ट्रीय आदिवासी एकता प- परिषद कडून आम्ही त्यांना जाहीर समर्थन करतो. तसंच महाबोधी विहार सारखे अशोक सम्राटनी चौऱ्याऐंशी हजार स्तूप बनवले आहे, ते स्तूप कुठे आहे हे पण आपल्याला शोधावं लागेल, कारण
आज विविध संघटनेच्या वतीने बुद्धगया स्थित महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीमध्ये येथील पदाधिकारी, कार्यकर्ते, भीमानुयायी मोठ्या संख्येने आले. यामुळे या रॅलीचे महत्व आणि या रॅलीला व्यापक असं स्वरूप आल्यामुळे ही रॅली यशस्वी झाली असं मी या ठिकाणी जाहीर करतो. येत्या नऊ एप्रिलला आपण सर्वांच्या वतीने, विविध संघटनांच्या वतीने जेल भरो आंदोलन जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणजे नंदुरबार या ठिकाणी नंदुरबार शहर पोलीस स्टेशन मध्ये आपण जेल भरो आंदोलन करणार आहोत. सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. कृपया सर्वांनी त्या ठिकाणी सकाळी अकरा वाजता आपण उपस्थित राहायचे आहे. नऊ एप्रिल.